महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन चैत्यभूमीवर भीमसागर उसळला. मुख्यमंत्र्यांसह सर्वपक्षीय नेत्यांचं अभिवादन. दादर, मुंबई, सहा डिसेंबर दोन हजार तेवीस. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. यंदाचा हा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त आंबेडकरी अनुयायींनी दादरच्या चैत्यभूमीवर गर्दी केली आहे. चैत्यभूमीवर अवघा भीमसागर लोटला आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी आज मुंबईत आले आहेत. बाबासाहेबांच्या स्मृतींना हे अनुयायी अभिवादन करत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांनीही चैत्यभूमीवर जात बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. याचसोबत सगळ्याच पक्षाचे नेते आज चैत्यभूमीवर येत आहेत. बाबासाहेबांच्या समोर स्मृतींसमोर ते नतमस्तक होत आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखोंच्या संख्येने चैत्यभूमीवर भीमसागर लोटला आहे. या आंबेडकरी अनुयायींना राहण्यासाठी तात्पुरता निवारा, सी सी टी व्ही कॅमेरे, एल ई डी टी व्ही, हिरकणी कक्ष उभारण्यात आलेला आहे. तसंच मुंबई पोलिसांकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दोनशे पन्नास अधिकारी, दोन हजार कर्मचारी, सी आर एफच्या नऊ तुकड्या, आर पी एफचे जवान, दंगल नियंत्रण पथक, हरविणाऱ्या हरवणाऱ्या वृद्ध आणि लहान मुलांना शोधण्यासाठी पथके, सोबत समता सैनिक दलाचे अठरा हजार जवान बंदोबस्त बंदोबस्तासाठी तैनात आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.